नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं एक पत्र आहे, जे महत्त्वपूर्ण पत्र आहे की विषय आहे सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयांमध्ये 14 जानेवारी व्यवसाय मार्गदर्शन दिनानिमित्त व्यवसाय मार्गदर्शन सप्ताह राबविण्याबाबत. तर हा विषयाच्या अनुषंगाने जे पत्र आहे त्यानुसार सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या राज्यातील सर्व शाळा ज्या आहेत त्याच्यात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा आहेत त्यांनी 14 जानेवारी हा दिवस व्यवसाय मार्गदर्शन दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2023 व राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024मध्ये विद्यार्थ्यांना व्यवसाय मार्गदर्शन करण्याबाबतचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. म्हणून इयत्ता 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना व्यवसायाच्या विविध संधी आणि कोर्सेसची उपलब्ध व्हावी या उद्देशाने या दिनाच्या औचित्य साधून 14 जानेवारी ते 21 जानेवारी या कालावधीत हा सप्ताह साजरा करण्याबाबत निर्देशित केलेला आहे. तर व्यवसाय मार्गदर्शनचा जो सप्ताह आहे या साजरा करत असताना काय कार्यक्रम घ्यावे ते सुद्धा दिलेलं आहे. जसं दिनांकनिहाय आहे, 14 जानेवारी करिअर क्षेत्रातील विविध तज्ज्ञांच्या मदतीने करिअर मार्गदर्शन सत्राचं आयोजन असेल. 15 जानेवारी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणारे माजी विद्यार्थ्यांना आमंत्रण देऊन मार्गदर्शन सत्राचं आयोजन. 16 जानेवारी यशस्वी व्यावसायिक विकास विद्यालयात आमंत्रित करून यशस्वी व्यवसायाचा मंत्र या विषयावर मार्गदर्शन. 17 जानेवारी उद्योग कारखाना लघु उद्योग ग्रामीण उद्योग केंद्रास भेटी. 19 जानेवारी सर्व पालक विद्यार्थी यांना माय करिअर ॲडवायझर ॲप, तमन्ना चाचणी, करिअर कार्ड्सबाबत जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांच्याकडून मार्गदर्शन उपलब्ध करून त्याचे नियोजन करावे. नंतर 20 जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होणाऱ्या बोर्ड परीक्षेच्या पार्श्वभूमीवर परिषदेमार्फत 25 ते 27 नोव्हेंबर या कालावधीत यूट्यूब चॅनलवर जे काही ताणतणावाचं व्यवस्थापन वेबिनार झालेलं आहे त्याची विद्यार्थी आणि पालकांना माहिती द्यावी. मानसशास्त्रीय तज्ज्ञांचंसुद्धा आयोजन करण्यात यावं, त्यांचं व्याख्यान घेण्यात यावं. आणि 21 जानेवारीला करिअर मेळाव्याचं आयोजन करणं, यासाठी परिसरातील उद्योजक, कंपनी, कारखाने, व्यवस्थापक यांना बोलवून त्यांच्याकडे असणारे रिक्त पदे, व्यावसायिक अर्हता यांचा आणि वेतन हे विद्यार्थ्यांना माहिती देण्याबाबत सदर आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना शाळांमध्ये समुपदेशन केंद्र स्थापन करण्याबाबत सूचित केलं आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रातील या संदर्भातलं संपूर्ण कामकाज या पुढील काळामध्ये होणं अपेक्षित आहे. तर या सप्ताहानिमित्त 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक व्यवसायाच्या विविध संधी आणि कोर्सेसची माहिती उपलब्ध होईल यासाठी सर्व उच्च माध्यमिक आणि माध्यमिक शाळांनी प्रयत्न करावा. आपल्या सर्वांना शुभेच्छा. आपण आतापर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.